नमस्कार दोस्तानो, बघा गडी एक गेला तिकडे बघा, तुम्हाला दावलं असतं बरं, गडी जरा अडचणीत आहे त्यामुळे दावत नाही. तर ही गडी आहे बघा, आला बघा, आला बघा वाघरिया आला गडी आला बघा.
चिलारीतनं वाघ आला, चिलारीतनं.
आ- आम्ही म्हणजे विनायक दादा आलत त्यांची बुलेट न्यायला, तर आता निघालोय बघा स्ट्रिंग पेला. गडी म्हणलं स्ट्रिंग, मग अहो स्ट्रिंग
स्ट्रिंग नाही, स्टिंग.
ए, आम्ही गावठी आहे असंच बोलणार.
म्हणती ना,
तुला काय म्हणायचंय?
मग मी पण स्टिरिंग म्हणतो, स्टिरिंग.
स्टिअरिंग नाही, एवढं पण गावठी नको म्हणू रे.
सांगू दे सांगू दे बायकोला नाव
हो, कशाला हो बायको नाव सांगताय?
कुठल्या पण कुठल्या आणि ती कोण होती?
मला एकच बायको आहे, दुसरी सांगता भांडण लावा लागलं. तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की
सांगू का? खरं मी खरं तुम्ही मी खरंच नाव सांगेन बरोबर फोन करून.
कुणाला?
चला मीच तुम्हाला स्टिंग
दोस्तानं निघालोय बघा म्हणजे गावात आपलं काय तर आपलं चहा पाणी. चला जाऊ द्या, बाड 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 होऊ द्या.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसा आवाज आहे?
चला मित्रांनो, फाट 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 फाट.
आवाज गाड्यात लय ठोका नाही बघा.
येऊ
दमान जाऊ दे बाबा, अरे दमान जाऊ दे बाबा, ए दमान आगाव घालशील आगाव. अरे बाबा आगाव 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 याला गाड्याला काय पुसताय? हरदे हरदे दमान जाऊ दे आपले. आपण हाय हाय नवीन ड्रायव्हर ती हाय मेकॅनिकल गडी आहे.
मग काय तर
आपण पडायचं तुम्हाला सांगतो उतार होऊन कुठं तर मग काय त्याचा नाद करून चालतंय का?
लेकरं बा वाट बघतात आपली घरी. हा,
ते ओरिजिनल ड्रायव्हर आहे, आपण डुप्लिकेट ड्रायव्हर आहे जरा नवीन.
डुप्लिकेट ड्रायव्हर आहे मी, एफझेडचा ड्रायव्हर आहे, तुम्ही बुलेटचा ड्रायव्हर आहे,
हा मी बुलेट कुठला बाबा, आता बुलेट बसतो मी, स्प्लेंडरचा ड्रायव्हर आहे.
बुलेटचा ड्रायव्हर आहे.
वातावरण लय मस्त आलं या,
एकदम एक नंबर. मित्रांनो, इकडे लय मजा येते बरं, म्हणजे गावाकडे नाही इकडे ढग बी कसं आलंय, वातावरण पूर्ण हिरवं हिरवगार झालंय.
लय भारी आहे, जबरदस्त. दोस्तांना ते गडी गेला फास्ट, आम्ही पण जातो आपलं नाही गडी जाऊन वाट बघत बसेल नाही का?
आम्ही दामान जाणार आहे, फास्ट नाही जाणार. हा, नको दामान जाऊ की आपण.
एकदम दमान आपला
हा, लांडगा दाखवा की राव तुमच्या इकडला,
लांड करा तुम्ही असेल तेव्हा येत नाही या.
आम्हाला बी येते.
येत ना तुम्ही थांबतच नाही, तुम्ही येत नाही बरोबर नारी उडून जाता लगेच.
नेक्स्ट टाइम येतो आता, नेक्स्ट टाइम लांडगा बघू मोठा मोठा.
तर दोस्तानो त्यांचा करतो पाहुणचार जरा गावात नेऊन, असंच माझा व्हिडिओ बघत राहा. आलो बरं का गार पिऊन बघा गावात.
थांबा थांबा थांबा, मला तुमच्या भावाला एक प्रश्न विचारायचा आहे.
हा
हो इकडे या. त्या तुमच्या व्हिडिओ मध्ये लांडगी दिसत नाही की?
अहो दिसती, जरा झूम करून बघा, ही मोठं करून जरा
आता तसं व्हिडिओ मध्ये कसं झूम करू? ते गॅलरी मधून दिसतंय फक्त.
अरे ह्यांनी एका माणसाला कमेंट पण टाकली, झूम करून भाऊ, ती माणूस
असं आहे.
आता ते
विचारात पडला असेल बाबा झूम कर,
ते माणूस असं बायकोचा फोटो सुद्धा एवढा झूम करत नसेल तेवढं ती झूम करत बसला
आपण
ते असं
असेल.
होतच नाही झूम कर.
झूम करून करून त्या हाताला अशा छाया पडल्या असेल माहित आहे, आणि कमी टाकली. तुम्ही झूम करून बघा,
आणि हाय असं जरी बघितलं ना तर असं अं, दगडाकडल्या बाजूला जर बघितलं आमच्या दुसरं तर लाडका तुम्हाला दिसतो या हाय या व्हिडिओ मध्ये.
दिसेल हो, पण झूम करा म्हणते त्याला कसं करायचं ती मोठा प्रश्न आहे आता.
ते माणूस रात्रभर विचारत होता बरं का,
अहो असं त्या कमेंट टाकताना जरा चुकलं असेल थोडं समजून घ्या.
झूम करून बघा मित्रांनो.
काय नाही मित्रांनो, झूम करून बघा, दिसतंय आता.
हो हो का तिथं लाड काय हो
आबाला सुद्धा झूम करून बघा डांबा आडणं बघा.
बघा, बघा, बघा. तर मित्रांनो आता मस्त पैकी स्टिंग बिंग चणचणीत पिऊन आलो. त्या दिवशी मोबाईल फुटला राव तुमचा.
मोबाईल ते
मटण पडलं साय कितीला
मटन मटन पडलं पन्नास हजार, मोबाईल गेला सोळा हजार तीनशेचा.
हा, तुम्ही मटण खाल्लं सोळा हजार रुपयाचं. हा
तसंच म्हणावं लागेल आता.
लय माग मटण खाल्लं राव तुम्ही.
खरंच राव, अहो गड्यान तोंड वाईट केलं मग आता काय
चौकशी होती.
अहो जाऊ तीन किलोमीटर राहिलो होतो चौकात पडायला जायला, म्हणून मी वरती घेतलं.
भावासाठी
मी खालच्या हे मोबाईल होत नाही मी.
नाही,
म्हणलं आता भावासाठी काय म्हणून आपलं डेअरिंग करून घेतलं, घेऊनच टाकला.
दान दिसणं मोबाईल घेतला.
गडी नाराज करायला नको.
दान दिसणं साडे सोळा हजार रुपये दान दिसणं मटण खाल्लं सोळा.
पैशापेक्षा माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला खूप आवडतो.
महत्वाचा आहे, आनंद महत्वाचा आहे.
हम्म ती नर्वस राहायचं ना आपण ती मटण बी खा वाटणार नाही काय नाही, घरी येऊच तर ती टेन्शन मध्ये राहिला असता.
तिथंच मोबाईल नीट करायला टाकलाय.
लग मोबाईल नीटच केला नाही,
नीट
मोबाईल नीट केला
नवीनच घेतला डायरेक्ट,
केला नाही, नवीन आणला रे सोळा हजार रुपये.
नवीन घेतला काय विषयच आहे.
नवीनच.
लागली यांच्यात भांडण आता.
हा, त्याला गार पाणी पाजा, गार पाणी प्या, गार पाणी.
बायको गार पिल्या नाकात शेंबड येतोय.
मग तुम्ही लगेच जायचं बाई शिमट बसू का, शिमट बसू का?
रुमाल घेऊन जायचं रुमाल.
काय करायचं.
इसके बाद तुझ्याकडे बुक्की टेंगुळ
सूरज सूरज गोली
वडपाची खाऊन बरं घ्या वडपाची खाऊन
वड बादची खाऊन एस के आर के जडके हो. हा बुक्की टेंगुळ
बुक्की टिंगू आबान आबान जर आमच्या एखादी बुक्की आणली ना
टेंगुळ काय नांगूरच उठल.
तर ती काय डोकंच फुटल. हे बापू अरे याला काय इकडे लागा तुला का आला बायकोचा फोन.
बापराव
आपण बेत नसतो कोणाला.
मी तर कुठे भेटतोय.
बायको झाला फोन.
अहो ही चिठ्ठी घेऊन आलोय घरनं.
कुठल्या बायकोच्या
एकच बायको आहे मला.
किती आहे त्या?
बायको नाही पुरीने फोन केला.
हॅलो
हॅलो बायकोनच फोन केला
पोरगी म्हणला तू.
हॅलो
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 बोल की.
दोऱ्यासमोर या, दोऱ्यासमोर मला.
हॅलो
कुठं आलो?
रेंज गेली.
अहो ते दिसना आम्ही.
हाय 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 आम्ही हाय येत हाय.
लांब नाही, घरापाशीच आहे.
काय गारो
अहो दिस नाही भाऊ, कॅमेरा दिस नाही आम्ही.
बघा पोरगी राव त्याच्या आईला सारखीच फोन करते.
सारखी फोन करते पुरगी. आरू जेवली का? तुझी पण पुरगी आहे तिथं.
येत नाही तर आज पप्पा दोघीच बिन.
अरे कोण औषध पेत नाही?
हे रागेल की रडू नको.
हा औषध पी नाही तर मोबाईल मधनं येईल तिकडे,
बघा मित्रांनो हे कसं रडवतंय माझ्या पुरीला.
मोबाईल मधनं जाईल तिकडे मी.
तुझ्या पुरीला लय डेंजर रडवणार आता मी घरी गेलो.
हा रडो. हा परी पूर्वी पूर्वी मामाला तोंड दाखव का तुझं.
ठीक आहे ती मला रडवल. मस्ती करते काय? ती हसती थोडं.
गोल्या गोल्या गेला गोल्या गोल्या.
ती पण हसायला लागली हो.
ए हसायचंय काय, आजार आहे तो.
ए मस्ती करते काय? चापड देऊ तुला.
लागेल मग.
आलू आयला कुठायला आलू वग.
अरे ये इकडे चल, मोबाईल मध्ये ये इकडे चल, मोबाईल मध्ये ये इकडे चल.
आरू हाच का जरा बाळा, हाच हा हाच आता.
ये तू आता निघतोय.
मित्रांनो बघितलं का असं आहे, कसं आहे?
गप्प, तुला पण आलता मागाशी बायकोचा जीव आहे.
बायकोचा जीव.
ह्याला पण मागाशी फोन आलता. मागाशी भेद भेद काय म्हणला बायकोला, येतो बरं का पाच मिनिटात येतो.
आबरू काढून व्हिडिओ चालवला.
माझी कशाला काढतो बघ इथे व्हिडिओ तू.
हो रितू, काय आता ना म्हणताय काय दुसऱ्या लग्नाचा विषय सारखंच काढायला सांगा बरं का. तुमचा भाव अजून इथं जिवंत आहे, त्याला हिरीतच हिरीत नाही, हिरीत पांढऱ्या बाया दिसते त्याला, हिरीत नको.
बघ की अगं
हा झालंय की तुझं लग्न, लाचकी जरा.
तुझं म्हणते
तुझ्या आईला मी तुमच्याकडनं बोलतोय मग तुम्ही माझ्या विरोधात बोलताय.
तीन पोर आहेत लागा तुला लागा. बघा काय तर समजून सांगा.
आता बर डोक्याची केस गेली तुमच्या नवऱ्याकडे लक्ष देऊन देऊन, एवढी पण भावाची काळजी नाही.
तीन तीन लग्न करायचं म्हणतोय भाऊ.
अ येते ती येते ती, काळजी करू नका.
ठेवू का?
लय गडबड फोन ठेवायची, बोलती ना बिचारी.
हा बाबा ठेवू दे की.
हा ठेवू दे की तुला काय काम धंदा नाही.
अरे माझ्या बहिणीने एवढ्या प्रेमानं फोन केला, बोल ना जरा.
ठेवू बाबा तू फोन. तुझ्या बायकोला तुझ्या बायकोला फोन लावायला लाव.
तसलं लव यू बिब्यू मंदर
हे ठेवू का बाय? ऐकून किती बाय बाय लाव तुझ्या बायकोला फोन, बोलत बस. म्हणतोय इथं तोंड घेऊन.
आमचा आण्या बघा इकडे कसा निवांत उभा राहिलाय बघा.
कसं असतं माहित आहे का, ज्याचं जळत त्यालाच
त्यालाच कळत
त्यालाच कळतं, मला पण कळलं.
कळत, कळलं का? हा
शांत बस आता. होय
मारा ऑटोमॅटिक.
तुम्ही व्यायामला जाता म्हणून कळलं मला खरं.
मग
कसला व्यायाम करता तुम्ही?
चालायला
तुम्ही आम्हाला कळलं असं पळत जाताना चालत येता.
आईला ते मेरा पाक माझी चेष्टा करायला लागली.
तुमच्या गाडीमध्ये साप का जाऊन बसला होता?
आपल्या आपल्या सगळ्यात
मित्रांनो ह्यांच्या गाडीमध्ये
नाग बसला होता, नाग फुसफुस करत होता.
नाग बसला होता नाग. सगळ्यापेक्षा जास्त व्यायाम आपल्या सगळ्यापेक्षा आवाज आमच्या व्यायाम जबरदस्त आहे.
लय राम राव चौथी.
दिवसभर शाळ्या मशीन नुसतं असं ठाक ठोक ठाक ठोक चालू आहे.
तुम्ही काय नुसतं बघत बसता की राव.
तर काय करायचं,
आला आला मेसेज मला आलाय, त्याचाच तुम्हाला आलाय.
सीएनजी चालू आहे,
नाही नाही नाव घेऊ शकत नाही.
सीएनजी चालू आहे.
सीएनजी चालू आहे, सीएनजी चालू आहे.
दोघाला सगळं संगत मेसल
नाही सीएनजीचा नाही आला,
इथं बी चालू आहे आज फेसबुकला पोस्ट
आ
ब्लॉकच करून टाकतो एकदा त्या
सीएम चालू आहे.
आहे का
माणसाला, त्याच्या बंद होत नाही त्याच्या याला त्याच्या हेड कुठनं
मेसेज करायचा बंद होत नाही माणूस. वैताग दिलाय मॅसेज,
टंग टंग वाजलं पाहिजे सारखं.
मग आबा का चाललंय?
कामापुरतं बोलत नाही मित्रांनो, तसं काय ना बोल बोलायची इच्छा आहे आपल्या त्या माणसाला, पण काय
काय नाही बघा, आता फ्रेश होऊन बसलो.
हा हा
होतंय कामापुरतं बोलत नाही, दुसरं बोलतंय वेगळंच, वेगळ्याच प्लॅटफॉर्मवर जातंय.
अहो
त्याच्यामुळे आम्ही ब्लॉक करणार.
त्याच्यामुळं कोण
तकडे डर काय फोडतो तुमच्या पंढरपुराकडं. अहो ही मेघराजा
आम्ही
कुठं आहे
डराव डराव करत होता.
आलोय म्हणल्यावर पाऊस पडतो.
कुठं आहे
अहो पाऊस म्हणतोय हो.
ते वरनं वय. हा आम्ही आम्ही केदारनाथला गेलतो.
तुम्ही लांडगा काय दाखवलं नाही बरं का, तुम्ही खोटं बोललं मला.
झूम करून बघ कमेंट केली की.
नाही करा बरं तुम्ही व्हिडिओ.
तुला जर लांडगा बघायचा असेल ना, आ- असा झूम करून बघायचा हळूहळू.
इथे दोन दिवस राहावा.
आता झूम करून बघतो मी आता.
असा नाही, असा असा झूम करून बघ तू का असा.
तर दोस्तानो, आबानं लांडग्याचा व्हिडिओ काढला होता.
का एक काम करा,
मग काय झालं विषय,
त्यात लांडगा दिसतोय आपण एकदम बारीक असं लांब
झूम करून बघा, झूम करून,
एक जणानं एक जणानं कमेंट केली, आबा लांडगा दिसत नाही. आबान त्याला रिप्लाय काय दिला, झूम करून बघा.
झूम करून बघा.
आणि ते व्हिडिओ तर झूम करता येत नव्हता. <laughs> तर आली ती बघा ही दोघ जण
कसं झूम करायचं सांगा आता तुम्ही मला
झूम करायला.
झूम करायला नाही आली ती बघा मस्त पैकी. चालेल, आमच्या गप्पा बिप्पा चालू आहे. तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंट मध्ये.
कमेंट मध्ये.
भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत bye bye.
Bye bye.